आपण बनवत आहे आता जाड मिरचीचा ठेचा. तर यासाठी मी मिरच्या भाजून घेतल्या आहे, त्यात थोडं मीठ घातलं आहे आणि थोडा लसूण टाकणार आहे. आणि याला ठेचणीने आता ठेचून घ्यायचं आहे. आता हा ठेचा मस्त नीट कुटून घेतला आहे. थोडा जाडसरच ठेवायचा की खायला मजा वाटते. एकदम बारीक करून आहे त्याला. आता मस्त भाकरी घ्यायची, त्याचा असं पोपडा काढून घ्यायचा कडेकडेने. असा पोपडा काढून घ्यायचा, त्यावर मस्त ठेचा घालायचा. त्यावर तेल घालायचं लागल्यानुसार, आपल्याला आवडतं तसं. माझं छान कांदा कापायचा आणि कांदा तोंडी लावायला ठेवायचा आणि ज्याला आवडते त्याने मिरची पण सोबत खायची. ही झाली आपली ठेचा भाकरी तयार. आणि मस्त आपल्या गावचं गावरान कैरीचं लोणचं सोबत छान लागतं खायला. झाली आपली ठेचा भाकरी तयार.